हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा आज राज्याभिषेक सोहळा रायगडावरती साजरा होत असताना आजच्या या शुभदिनी आपल्या मुंढवा केशवनगर भागातील सामाजिक कार्यकर्ते माननीय देवाजी भाट यांचा वाढदिवस संपन्न होत आहे. आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके आमदार चेतनदादा तुपे पाटील असतील, देवाभाऊंचे सर्व सहकारी असतील, या भागातील सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, माता भगिनी असतील. खरं पाहिलं तर देवाजी भाट हे आमच्या शिवसेनेच्या मुशीतील अत्यंत तळमळीचा ज्येष्ठ शिवसैनिक, अतिशय चांगल्या प्रकारे काम करत असताना चेतन पाटलांच्या सान्निध्यात आले आणि ते राष्ट्रवादीमध्ये सामील झाले. एक चांगला कार्यकर्ता आमचा चेतन पाटलांनी बरोबर नेला, पळून नेला असं नाही म्हणलं, बरोबर नेला. खरं तर शिवसेनेमध्ये अतिशय धडाडीचं काम करत असताना शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणतील सामाजिक प्रश्न घेऊन देवा भाट सातत्याने लढले. या भागाचा विकास कसा होईल, या भागातले नागरिक समस्या असतील त्या कशा सोडवल्या जातील. आज आपण पाहतो चेतन पाटील नेहमी सातत्याने या भागामध्ये फिरत असतात, या भागाचे प्रश्न सोडवण्याचा ते प्रयत्न करत असतात. हा मुंढवा केशवनगर भाग आणि या भागाचा हा पूर्व भाग जो या ठिकाणी आता विकसित होतोय, मोठमोठ्या इमारती होतात. या ठिकाणी आलेले रहिवासी असतील, पुणे शहरातून असतील, पुण्याच्या इतर परिसरामधला या ठिकाणी राहायला आलेले नागरिक असतील. खरं तर या ठिकाणी खूप मोठ्या पाण्याच्या समस्या आहेत, रस्त्याचा प्रश्न आहेत, वाहतुकीचे प्रश्न आहेत आणि हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी देवा भाट असतील, संदीप लोणकर असतील, विकी माने असतील, मयूर खलसे असतील, आमचे भट्टे असतील, म्हणजे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उत्साहाने काम करतात आणि या भागाचे प्रश्न सोडवण्यासाठी सतत पुढे असतील. या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी प्रत्येक पक्ष आपला आपली ताकद पणाला लावतो. अशीच ताकद देवा भाटच्या पाठीमागे उभे आपण करण्याची गरज आहे. मी देवा भाटला या शुभेच्छा वाढदिवसानिमित्त देतो. आई जगदंबा त्यांना उदंड आयुष्य देवो, त्यांच्या हातून या समाजाची सेवा घडो, अशीच मी या शुभदिनी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.